Hello friends, welcome back to my channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक नवीन आणि खास अशी रेसिपी. तर तुम्ही ओळखू शकता ही कोणती भाजी आहे. ही आहे अरबीची भाजी, म्हणजे मी अरबी फ्राय केली आहे. तर अरबी तुम्हाला माहीतच असेल, त्याला कोणी कचालू म्हणतात, अरबी म्हणतात, आम्ही तर कचालू म्हणतो. तर ते फ्राय करून खूपच टेस्टी लागतात आणि त्याची भाजी आपण बनवू शकतो. तर त्याच्यासाठी मी इथे पाव किलो अरबी घेतली होती आणि त्याला कुकरमध्ये दोन शिट्ट्या मारून घेतल्या. ते चांगलं शिजलं पाहिजे शिजलं पाहिजे कारण त्याला आपल्याला प्रेस करायचं असतं आणि प्रेस करून ते फ्राय करायचं असतं, म्हणून त्याला दोन शिट्ट्या तुम्ही मारून घ्या आणि त्याच्यावरची साल काढा. साल अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने ती पटापट पटापट निघते ती साल, त्याला काही वेगळं हे करायला लागत नाही. तर मी साल काढून घेतली आहे आणि त्याला अशी प्रेस करून घ्यायची, जेणेकरून ते आपण फ्राय करायला ठेवू शकतो. ती गोल असते त्यामुळे ती आपल्याला तव्यामध्ये फ्राय करायला टाकायची, म्हणून ते प्रेस करून आपल्याला घ्यावे लागते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी सगळे अरबी जे आहे ते चांगल्या प्रकारे सोलून घेतले आहेत आणि त्याला एक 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 करून प्रेस करून ते एका बाउलमध्ये ठेवत आहे. इकडे भाजी माझी शिजत होती एक, तर त्याला मध्ये मध्ये हलवत होती आणि हे इकडे प्रेस करून घेऊन त्याला आपण एका पॅनमध्ये थोडंसं तेल तेल टाकून, जास्त तेलामध्ये फ्राय करायचे नाही, एक शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर मग मसाला तयार करते अरबीमध्ये टाकण्यासाठी. थोडीशी हळद घ्यावी आणि त्याच्यामध्ये मीठ घालावं आणि धने पावडर आणि जिरा पावडर, काश्मीरी लाल मिर्च आणि तिखट मिरची पावडर, हे सगळं मी घेतलं होतं. तुम्हाला जर आमचूर पावडर टाकायची असेल तर तेही तुम्ही टाकू शकता, पण मी टाकले नव्हती. हा सगळा मसाला एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये घेऊन तो चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यावा, जेणेकरून सगळे पदार्थ एक एकमेकांमध्ये चांगले एकजीव होतील. आणि मिक्स करून ते साईडला ठेवून द्या. एका बाउलमध्ये सॉरी पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घालूया आणि त्याच्यामध्ये ते अरबी जे आहेत आपण प्रेस करून ठेवलेल्या त्या सगळ्या त्याच्यामध्ये टाकून फ्राय करून घेऊयात. शॅलो फ्राय करूयात. शॅलो फ्राय केल्याने आपल्याला जास्त तेलही लागणार नाही आणि आपलं जे लोक डाएटवर असतात वगैरे त्यांना थोडंसं जास्त तेल खायला आवडत नाही, त्यांच्यासाठी ही अरबीची रेसिपी आहे किंवा फ्राय आहे ते खूपच उपयोगी आहे. एक एक अरबी आपण असं ठेवून ते मीडियम ह्याच्यावर गॅसवर फ्राय करून घेऊया. अर तुम्ही ही अरबीची जी अरबी फ्राय आहे ते डाळ भात केला त्याच्यासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, कशाही सोबत खाऊ शकता किंवा नुसतंही तुम्ही खाल्लं तर ते खूप छान आणि चविष्ट लागतं. तर तुम्ही नक्की हा ही रेसिपी आहे ती बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुमची ही जी अरबी फ्राय अरबीची भाजी आहे किंवा फ्राय आहे ती कशी झाली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर नक्की बनवून बघा. आणि मग हे सगळं चांगल्या प्रकारे आलटून पालटून तुम्ही त्याला शालो फ्राय करून घ्या. गोल्डन रंगाचं होईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे. बघा बघ तुम्ही बघू शकता किती छान असा कलर आला आहे. दोन्ही बाजूने चांगलं गोल्डन फ्राय झाल्यानंतर त्याच्यावर आपण बनवलेला तो मसाला टाकून ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं स्लोवरच तुम्ही करा जेणेकरून मसाला जळणार नाही. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.